नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 38व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. श्री रामकृष्णांची शिष्य परीक्षा. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाची ते किती बारकाईने व किती प्रकारांनी परीक्षा पाहत याचा विचार करता मन आश्चर्याने थक्क होऊन जाते व असे वाटते की त्यांनी लोकांचे चरित्र जाणण्याचे हे इतके उपाय कोठून व कसे जमा केले असतील ते तेच जाणोत. ते याबाबतीत कदाचित आपल्या योग सामर्थ्याची मदत घेत असतील, तरी पण त्यांची अवलोकन शक्ती काही विलक्षणच होती यात शंका नाही. कोणीही मनुष्य त्यांच्याकडे प्रथमच आला म्हणजे त्याच्याकडे ते नीट लक्ष देऊन पाहत व त्याच्याकडे त्यांचे मन आकृष्ट झाले तर त्याच्याशी बोलावयास लागत व त्याला आपल्याकडे पुन्हा पुन्हा यावयास सांगत. असा तो 4-5 वेळा येऊन गेला म्हणजे ते तेवढ्या वेळात त्याच्या नकळत त्याच्या अवयवांची घडण कशी आहे, त्याचे विचार कशा प्रकारचे आहेत, आपल्या स्वतःविषयी त्याचे मत काय झाले आहे या सर्वांचे निरीक्षण करीत व त्यावरून त्याच्या आध्यात्मिक उन्नतीचा अंदाज बांधून त्याच्याशी कसे वागायचे हे ठरवीत व मग पुढे जर त्याच्याविषयी एखादी विशेष गोष्ट जाणण्याची इच्छा झाली तर ती गोष्ट ते आपल्या योग सामर्थ्याने जाणून घेत. ते म्हणत, पहाटे उठून तुम्हा सर्वांचे कल्याण चिंतित असताना कोणाची किती उन्नती झाली आहे, कोणाची का होत नाही, या सर्व गोष्टी आई मला समजावून देते. शारीरिक लक्षणावरून ते माणसाची परीक्षा करीत असे वर सांगितले आहे. या संबंधाने ते कधीकधी म्हणत, पद्मपत्रासारखे ज्याचे डोळे असतात त्याची सात्विक वृत्ती असते. बैलासारखे ज्याचे डोळे असतात त्याच्यात काम प्रबल असतो. योग्याचे डोळे ऊर्ध्व दृष्टीसंपन्न व आरक्त असतात. देवचक्षू फारसे मोठे नसतात, पण त्यांची लांबी अधिक असते. एखाद्याशी बोलताना त्याच्याकडे विशेष न्याहाळून पाहण्याची ज्याला सवय असते तो साधारण माणसांपेक्षा अधिक बुद्धिमान असतो. दुष्ट माणसांचा हात जड असतो. नाक चपटे असणे चांगले नाही. शंभूचंद्रांचे नाक चपटे होते म्हणून ज्ञानी असूनही ते तितक्या सरळ वृत्तीचे नव्हते. हात आखूड आणि कोपरे मोठे हे तसेच एक वाईट लक्षण आहे. डोळे मांजरासारखे घारे असणे बरे नव्हे, तसेच डोळा तिरळा असणेही वाईट. एका डोळ्याने आंधळा एक वेळ बरा, पण तिरळा माणूस फार दुष्ट आणि वाईट असतो. एक दिवस एकजण इथे आला होता. तो हृदयला म्हणाला, मी नास्तिक आहे, तू आस्तिक आहेस ना, माझ्याशी वाद कर. तेव्हा मी त्याच्याकडे नीट न्याहाळून पाहिले तो काय, त्याचे डोळे मांजरासारखे घारे, तसेच पाय व चालणे ह्यावरूनही पुष्कळ कळून येते. शरीराच्या ठेवणी संबंधाने ते म्हणत, भक्तिवान मनुष्याचे अंग स्वाभाविक कोमल असते, त्याच्या हातापायाचे सांधे ढिले असतात. एखादी व्यक्ती बुद्धिमान आहे असे दिसून आल्यास तो चांगल्या बुद्धीचा आहे की वाईट बुद्धीचा हे पाहण्यासाठी त्याचा हात आपल्या हातात घेऊन ते त्याचे वजन पाहत.
काशीपुरास गळ्याच्या रोगाने ते आजारी असता एक दिवस स्वामी सारदानंद आपल्या धाकट्या भावास घेऊन त्यांच्या दर्शनास गेले. धाकट्या भावाला पाहून ते प्रसन्न झाले व त्याच्याबरोबर धर्मविषयक गोष्टी बराच वेळ बोलल्यावर सरसानंदांना म्हणाले, हा तुझा भाऊ आहे का रे? सरसानंदांनी हो म्हटल्यावर ते म्हणाले, मुलगा चांगला दिसतो, तुझ्यापेक्षा अधिक बुद्धिमान आहे. पाहू तर बरे, सद्बुद्धी की असद्बुद्धी? असे म्हणून त्याचा हात आपल्या हातात तोलून पाहून ते म्हणाले, अरे वा, सद्बुद्धी. मग सरदानंदांना म्हणाले, काय रे, यालासुद्धा ओढून घेऊ का? याचे सुद्धा मन संसारातून काढून ईश्वराकडे लावू का? तू काय म्हणतोस? शारदानंद म्हणाले, वा महाराज, मग तर काय चांगलेच झाले, आणखी काय पाहिजे? त्याला अवश्य ओढून घ्या. हे ऐकून क्षणभर विचार करून श्री रामकृष्ण म्हणाले, नको, पण अगोदरच एकाला घेतला आहे, आणखी दुसऱ्यालाही घेतले तर तुझ्या आईबापांना कष्ट होतील, विशेषतः तुझ्या आईला. आजपर्यंत अनेक माऊल्यांना कष्ट दिले तेवढेच पुरेत. श्री रामकृष्ण म्हणत असत, निरनिराळ्या लोकांची शारीरिक घडण जशी निरनिराळी असते तसेच त्यांचे निद्रा शौचादी व्यवहारही निरनिराळ्या प्रकारचे असतात. झोपेत सर्वांचेच उच्छ्वास सारखे पडत नाहीत. त्यागी लोकांचे एका विशिष्ट तऱ्हेचे व भोगी लोकांचे निराळ्याच तऱ्हेचे असतात. शौचादी प्रसंगी भोग्यांची सूत्रधारा डाव्या बाजूला व त्याग्यांची उजव्या बाजूला पडते. योग्यांच्या मलाला डुकरे शिवतसुद्धा नाहीत. अशा रीतीने शारीरिक घडणीवरून मनुष्याचा स्वभाव ओळखण्याचे कितीतरी आडाखे श्री रामकृष्ण सांगत व आपल्या भक्तमंडळींच्या परीक्षेत त्याचा उपयोग करीत. नरेंद्रची त्यांनी अशीच कसून परीक्षा केली होती. एक दिवस ते त्याला म्हणाले, तुझी सर्व लक्षणे फारच उत्तम आहेत, फक्त झोपेत तुझा निश्वास तेवढा जोराने पडतो, एवढीच एक गोष्ट वाईट आहे. योगी म्हणतात, असा मनुष्य अल्पायू होतो. एखादा मनुष्य त्यांच्याकडे येऊ लागला म्हणजे त्याच्या चाल चलवणुकीवर ते बारकाईने लक्ष ठेवीत व परीक्षेत उतरून त्याला आपल्या मंडळीत घ्यायचे ठरल्यास तसेच त्याला गृहस्थच ठेवायचा की संन्यासी करायचा हेही ठरवून त्याप्रमाणे त्याला शिक्षण देऊ लागत. यासाठी प्रत्येकाला तुझा विवाह झाला आहे काय, तुला घरी कोण आहे, तू संसाराचा त्याग केलास तर तुझ्या कुटुंबाची काळजी घेईल असे कोणी आहे की नाही वगैरे गोष्टींची ते प्रथम चौकशी करीत. अविवाहित मनुष्याला तुला लग्न करावेसे वाटते की नाही, तुला चाकरी करावीशी वाटते की नाही वगैरे प्रश्न ते विचारित. एखाद्याने लग्न करायची इच्छा नाही पण चाकरी तर केली पाहिजे असे म्हटले तर त्यांना कसेसेच लागे. ते म्हणत, तुला जर संसारी व्हायचे नाही तर जन्मभर दुसऱ्याचा चाकर होऊन का राहतोस? ईश्वराच्या सेवेत आपले आयुष्य का घालवीत नाहीस?
ज्याला ही गोष्ट अशक्य वाटे त्याला ते म्हणत, तर मग विवाह कर आणि ईश्वर प्राप्तीचे ध्येय पुढे ठेवून सन्मार्गाने वागून संसार धर्माचे पालन करीत जा. म्हणून जे लोक आध्यात्मिक मार्गात उत्तम व मध्यम अधिकारी असल्याचे त्यांना दिसून येई, त्यांच्यापैकी कोणी विवाह केला असल्याचे अथवा विशेष काही कारण असल्यावाचून नुसता पैसा अथवा मान मिळवण्यासाठीच कोणी नोकरी करीत राहून आपल्या शक्तीचा दुरुपयोग करीत असल्याचे जर त्यांनी पाहिले तर त्यांना फार दुःख होई. त्यांच्या बालभक्तांपैकी एकाने नोकरी धरल्याचे कळल्यावर एक दिवस ते त्याला म्हणाले, तू आपल्या आईसाठी नोकरी करतोस म्हणून हरकत नाही, पण जर उगीच नोकरी करत असलास तर मला तुझे तोंडसुद्धा पाहवले नसते. तसेच ते काशीपुरात आजारी असता एका भक्ताचे लग्न झाले. लग्नानंतर एक दिवस तो त्यांच्या दर्शनाला आला असता त्यांना जसा पुत्रशोक व्हावा तसे झाले व त्याच्या गळ्याला मिठी मारून दुःखाने रडत रडत ते पुन्हा पुन्हा त्याला म्हणू लागले, बाळ, ईश्वराला विसरून संसारातच बुडून जाऊ नको बरे. दक्षिणेश्वरी वरचेवर ये जा करू लागल्यावर एके दिवशी एका मुलाला त्यांनी एकदम विचारले, का रे, तू लग्न का करीत नाहीस? मुलाने उत्तर दिले, महाराज, अजून मन ताब्यात आले नाही. आत्ताच लग्न करीन तर कदाचित स्त्रैण होऊन बसेन, म्हणून कामजीत झाल्यावर मगच लग्न करायचा बेत आहे. श्री रामकृष्णांनी ताडले की मनात प्रबल आसक्ती असूनही त्याचे मन निवृत्ती मार्गाकडे वेधले आहे. तेव्हा ते त्याला हसत हसत म्हणाले, बाळ, तू कामजीत झाल्यावर तुला लग्नाची मुळी आवश्यकताच उरणार नाही. असेच आणखी एक दिवस ते एका मुलाला म्हणाले, हे असे का होते सांग पाहू. वाटेल ते केले तरी कमरेभोवती धोतर म्हणून टिकत नाही. ते केव्हा गळून पडते इकडे लक्षच राहत नाही. आता एवढा म्हातारा झालो तरी नागडे हिंडायची लाज वाटत नाही. मागे मागे तर आपल्याकडे कोणी पाहत आहे की नाही याचीही शुद्ध नसे, पण आता कोणी बघेल तर त्याला लाज वाटेल म्हणून कमरेभोवती धोतर कसे तरी गुंडाळून ठेवतो झाले. तू माझ्यासारखा लोकांच्या समोर नागडा हिंडू शकशील? तो मुलगा म्हणाला, महाराज, काही बरोबर सांगता येत नाही, तरी पण आपण सांगाल तर वस्त्रत्याग करीन. श्री रामकृष्ण म्हणाले, खरे? जा बरे तर धोतर डोक्याला गुंडाळून देवळाच्या अंगणातून एक चक्कर मारून ये पाहू. तो मुलगा म्हणाला, हे नाही महाराज माझ्याने करवणार, तरी पण आपण सांगत असाल तर फक्त आपल्यासमोर तसे करू शकेन. श्री रामकृष्ण यावर हसून म्हणाले, पुष्कळ जण तुझ्यासारखे म्हणतात खरे की तुमच्यासमोर धोतर फेडून टाकायची लाज वाटत नाही, पण इतरांच्या समोर वाटते. त्यांच्याकडे येणाऱ्या मनुष्याच्या मनात त्यांच्याविषयी जी श्रद्धा असे ती उत्तरोत्तर वाढत आहे की नाही इकडे त्यांची नेहमी दृष्टी असे. आपली आध्यात्मिक अवस्था व आचरण त्याला कितपत समजले आहे हे पाहण्यासाठी ते त्याला स्वतःसंबंधी काही प्रश्न विचारित. आपल्या सर्व सांगण्यावर त्याचा विश्वास आहे की नाही हे पाहत व आपल्या भक्तमंडळींपैकी ज्याच्याशी सहवास ठेवल्याने त्याचा फायदा होईल असे त्यांना वाटे त्याच्याशी त्याची ओळख करून देत. एक दिवस त्यांनी एक जणाला एकदम विचारले, काय रे, राम म्हणजे रामचंद्र दत्त मला अवतार म्हणत असतो, तुला काय वाटते?
भक्त म्हणाला, असे का? तर मग महाराज, राम आपल्याला फारच कमी लेखतो. श्री रामकृष्ण म्हणाले, वा रे वा, तो तर मला ईश्वराचा अवतार म्हणतो आणि तू काय म्हणतोस की तो मला कमीच लेखतो? होय महाराज, अवतार तर ईश्वराचा अंश, मी तर आपल्याला साक्षात ईश्वर समजतो. श्री रामकृष्ण हसून म्हणाले, काय म्हणतोस? असे आहे खरे, आपण मला शंकराचे ध्यान करीत जा म्हणून सांगितलेत, पण काय वाटेल ते केले तरी ध्यानात शंकराची मूर्तीच येत नाही. ध्यान करायला बसलो की डोळ्यापुढे एकदम आपलीच मूर्ती येते आणि मग शंकराचे ध्यान करण्याची इच्छाच होत नाही. म्हणून मग मी आपल्याला शिव समजून आपलेच ध्यान करत असतो. श्री रामकृष्ण हसून म्हणाले, काय म्हणतोस तरी काय, पण माझी तर स्वतःची अशी खात्री आहे की मी तुझ्या एखाद्या लहानशा केसाहूनही मोठा नाही. ते काही असो, तुझ्याबद्दल फार काळजी वाटत होती, ती आज नाहीशी झाली. आणखी एक दिवस ते आपल्या एका बालभक्ताला म्हणाले, बाळ, तुझ्या शरीराच्या लक्षणावरून असे दिसते की तुला पैसा पुष्कळ मिळावा आणि तुझ्या हातून पैशाचा सद्व्यय होऊन पुष्कळांचे कल्याण व्हावे. मग काय, तुला श्रीमंत होण्याची इच्छा आहे काय? हे ऐकून त्या बालभक्ताने उत्तर दिले, महाराज, पैसा ईश्वर लाभाच्या मार्गातला अडथळा आहे ना, मग तो घेऊन काय करू? ईश्वराने माझ्यावर कृपा करावी आणि मला पैसा देऊ नये. हे ऐकून श्री रामकृष्ण हसू लागले. श्री रामकृष्णांच्या शिष्यमंडळीत हरीश हा चांगला सशक्त असून अत्यंत शांत स्वभावाचा असे. तो घरचा सुखवस्तू असे. त्याचे लग्न झालेले होते व त्यास एक मुलगाही होता. दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांकडे 4-5 वेळा येताच त्याच्या मनात वैराग्याचा उदय झाला व तेव्हापासून तो दक्षिणेश्वरी राहून श्री रामकृष्णांची सेवा व जपध्यान यात बराच वेळ घालवू लागला. घरच्या मंडळींनी त्याला पुष्कळ सांगून पाहिले, पण त्याने आपला क्रम मुळीच सोडला नाही. हे पाहून त्याच्या घरची मंडळी त्याच्यावर फार रागवली व त्याच्या पत्नीने तर जवळजवळ खाणेपिणेही सोडून दिले. हे ऐकून हरीशची परीक्षा पाहण्याकरता एक दिवस त्याला एकीकडे हाक मारून श्री रामकृष्ण म्हणाले, तुझी पत्नी इतकी दुःख करीत आहे तर तू एकदा घरी जाऊन तिला भेटून का येत नाहीस? हरीशने यावर उत्तर दिले, महाराज, ही दया दाखवण्याची जागा नव्हे. इथे दया दाखवल्यास मोहात सापडून आपले ध्येयच विसरून जाण्याची भीती. म्हणून महाराज, असली आज्ञा आपण मला करू नये. ह्या त्याच्या भाषणाने श्री रामकृष्ण त्याच्यावर फार प्रसन्न झाले. तेव्हापासून हरीशची ही गोष्ट मधून मधून आम्हा सांगून ते त्याच्या वैराग्याची प्रशंसा करीत. नरेंद्र म्हणजे श्री रामकृष्णांचा जीव की प्राण, पण तो सुद्धा त्यांच्या परीक्षेच्या दिव्यातून सुटला नाही. तो दक्षिणेश्वरी आला म्हणजे श्री रामकृष्णांच्या आनंदाला जसे भरते येई. मग ते इतर सर्व गोष्टी विसरून त्याच्याशीच गप्पा गोष्टी करत बसत. त्याला दुरून येताना पाहून ये ना ये ना एवढे शब्द कसे बसे उच्चारित. कितीदा तरी त्यांना त्यावेळी समाधीमग्न झालेले लोकांनी पाहिले आहे.
एक दिवस नरेंद्र आला. त्यांना प्रणाम करून बसला, पण श्री रामकृष्णांच्या तोंडून शब्दही नाही. कदाचित ते भावावेशात असतील असे वाटून तो काही वेळ थांबला, तरी श्री रामकृष्ण काहीच बोलेनात. हे पाहून तेथून उठून बाहेर येऊन हाजरा महाशय वगैरे मंडळींशी तो गोष्टी बोलत बसला. काही वेळाने श्री रामकृष्णांच्या बोलण्याचा आवाज ऐकून तो आत गेला, पण त्याला पाहता श्री रामकृष्ण दुसरीकडेच तोंड फिरवून बसले. असा प्रकार संध्याकाळपर्यंत चालला व बराच वेळ झाला असे पाहून श्री रामकृष्णांना नमस्कार करून तो घरी निघून गेला. पुढच्या रविवारी तो दक्षिणेश्वरी गेला, पण खोलीत जाऊन श्री रामकृष्णांना नमस्कार करतो तोच ते डोक्यावर पांघरून घेऊन निजूनच गेले. त्या दिवशीही श्री रामकृष्ण त्याच्याशी काहीच बोलले नाही. आणखी एक दोन रविवार असेच झाले. मध्यंतरी श्री रामकृष्ण इतरांच्या जवळ त्याची चौकशी करीत, पण तो आला की त्याच्याशी मुळीच न बोलता स्वस्थ बसून राहत. नरेंद्रनाथाने मात्र आपले येणे सोडले नाही. पुढे एक दिवस नरेंद्र येता श्री रामकृष्ण त्याला म्हणाले, काय रे नरेन, मी तर तुझ्याशी एक शब्दसुद्धा बोलत नाही, मग तू इथे कशाला येत असतो सांग पाहू. नरेंद्रने लगेच उत्तर दिले, मी आपले भाषण ऐकायला थोडाच इथे येत असतो. आपल्याविषयी प्रेम वाटते, आपल्याला पाहावेसे वाटते म्हणून येत असतो. हे ऐकून श्री रामकृष्णांना गहिवर आला व ते म्हणाले, नरेन नरेन, मी तुझी परीक्षा पाहिली रे. तुझे लाड केले नाही, तुझ्याशी बोललो नाही तर तू पळून जातोस की काय हे पाहिले. तुझ्यासारखाच हे सारे सहन करू जाणे. दुसरा कोणी असता तर कधीच पळून गेला असता व इकडे पुन्हा फिरकला सुद्धा नसता. तसेच नरेंद्रच्या अंगी वैराग्य कितपत बांधले आहे हे पाहण्यासाठी एक दिवस त्याला एकीकडे बोलवून श्री रामकृष्ण म्हणाले, हे बघ, तपश्चर्येच्या प्रभावाने मला आणि मादी अष्टसिद्धी कधीच्याच प्राप्त झाल्या आहेत, पण मला संन्याशाला त्यांचा काय उपयोग? शिवाय त्यांचा उपयोग करण्याचे मला कधी कामही पडले नाही. म्हणून मनात आहे की आईला विचारून त्या सर्व तुला देऊन टाकाव्या, कारण आईने मला दाखवले आहे की तुझ्याकडून धर्मप्रचाराचे पुष्कळ काम व्हायचे आहे, तेव्हा तुला त्यांचा फार उपयोग होईल. तुझा काय विचार आहे? नरेंद्रने विचारले. पण महाराज, ईश्वर प्राप्तीच्या कामी त्यांचा काही उपयोग होईल का? श्री रामकृष्ण म्हणाले, नाही, परंतु ईश्वर लाभ झाल्यानंतर धर्मप्रचाराच्या कामी त्यांचा उपयोग होईल. नरेंद्रने ताबडतोब उत्तर दिले, तर मग महाराज, त्या सिद्धी मला नकोत. अगोदर ईश्वर दर्शन होऊ द्या, मग त्याच्या कामी सिद्धींची जरुरी असेल तर तोच आपण होऊन देईल. आत्ताच सिद्धी घेऊन बसलो तर मी कदाचित त्यातच गुरफटून जाईन व ईश्वराचा लाभ बाजूलाच राहून जाईल. हे ऐकून श्री रामकृष्णांना फार आनंद झाला व ते त्याचेवर अधिकच प्रसन्न झाले.
ते ज्याप्रमाणे दुसऱ्याची परीक्षा घेत त्याप्रमाणे दुसऱ्यांनी आपली परीक्षा घेऊन मगच आपल्यावर विश्वास ठेवावा अशी त्यांची फार इच्छा असे. ते नेहमी म्हणत, बाबांनो, साधूला दिवसा पाहावे, रात्री पाहावे, तेव्हाच त्याच्यावर विश्वास ठेवावा. साधू दुसऱ्याला जसा उपदेश देतो त्याप्रमाणे स्वतः वागतो की नाही इकडे लक्ष देत जा. ज्याच्या बोलण्यात आणि वागण्यात मेळ नाही त्याच्यावर कधीही विश्वास ठेवत जाऊ नका. त्यांची शिष्यमंडळीही चांगली शिकली सवरलेली असल्यामुळे तीही आपल्या चिकित्सक बुद्धीचे समाधान करून घेतल्या वाचून कधीही स्वस्थ बसत नसत. एवढेच नव्हे तर आपल्या भक्तिविश्वास दृढ करण्यासाठी म्हणून कित्येक वेळा त्यांना त्रासही देण्यास कधी कमी करत नसत. तरी तो सर्व सद्हेतुमूलक आहे असे माहीत असल्यामुळे अशा प्रकारचा सर्व त्रास ते प्रसन्न मनाने सहन करीत. स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या बिछाण्याखाली रुपया ठेवून त्यांची परीक्षा पाहिल्याचे मागे सांगितलेच आहे. स्वामी विवेकानंद श्री रामकृष्णांच्या चरणापाशी आल्यापासून आपल्या धर्मजिज्ञासू स्नेहसोबत्यासही श्री रामकृष्णांकडे घेऊन येत. आपल्यासारखाच इतरही सर्वांना श्री रामकृष्णांच्या दिव्य संगतीचा लाभ मिळावा अशी त्यांची फार इच्छा असे. परंतु अशा रीतीने त्यांनी आणलेल्या सर्वांविषयी श्री रामकृष्णांची सारखीच उच्च धारणा होत नसे व म्हणून सर्वांवरच त्यांची कृपा होत नसे असे स्वामीजींच्याच तोंडून आम्ही ऐकले आहे. ते म्हणत, श्री रामकृष्णांनी आपल्या चरणी मला आश्रय दिल्यानंतर धर्म वगैरे संबंधी ते जसा उपदेश मला देत तसा या इतर स्नेहासोबत्यांना देत नसत. म्हणून माझ्यासारखीच त्यांच्यावरही कृपा करण्याबद्दल मी एकसारखे त्यांच्या मागे टुमणे लावावे. एवढेच काय, पण अजाणपणामुळे कित्येकदा याबद्दल त्यांच्याशी जोरजोराने वाद करीत बसावे. मी म्हणावे, महाराज, असे कसे बरे? ईश्वर काय असा पक्षपाती आहे की तो एकावर कृपा करील व दुसऱ्यावर करणार नाही? मग का बरे तुम्ही त्यांनाही माझ्यासारखाच आपल्या चरणी आश्रय देत नाही? एखाद्याने मनात आणले व तसा प्रयत्न केला तर जसा विद्वान पंडित होऊ शकेल तसाच तो ईश्वर भक्तही होईल, ही गोष्ट तर खरी. यावर श्री रामकृष्णांनी म्हणावे, काय करू रे, आई तर मला निराळेच दाखवते की त्यांच्यात एखाद्या खोंडासारखा पशुभाव भरलेला आहे आणि त्यांना या जन्मी धर्मलाभ होणार नाही. मग मी तरी काय करू बरे? आणि हा काय तुझा भलताच समज आहे? मनात आणले आणि प्रयत्न केला तर काय कोणीही जशी इच्छा असेल तसा होऊ शकतो की काय? पण त्यांचे हे बोलणे ऐकतो कोण? मी पुन्हा म्हणावे, हे आपण काय म्हणता महाराज, मनात आणले तर उद्योग केला तर काय जशी इच्छा असेल तसे होता येणार नाही? अलबत होता आलेच पाहिजे. माझा तर या तुमच्या म्हणण्यावर बिलकुल विश्वास बसत नाही. श्री रामकृष्णांचे पुन्हा आपले आहेच, तू विश्वास ठेव की ठेवू नकोस, माझी आई तर मला निराळेच दाखवते. मलाही त्यांचे म्हणणे त्यावेळी काही केल्या पटत नसे, पण पुढे जसजसे दिवस लोटू लागले तसतसे मला हळूहळू दिसून आले की ते जे म्हणाले तेच खरे आणि माझीच समजूत चुकीची. स्वामीजी म्हणत, अशा रीतीने प्रत्येक गोष्टीत पदोपदी त्यांच्याशी भांडून वाद करून माझी जेव्हा समजूत पटू लागली तेव्हाच त्यांच्या सर्व गोष्टींवर माझा विश्वास बसू लागला.
साधूची दिवसा परीक्षा करावी, रात्री करावी, तेव्हाच त्याच्यावर विश्वास ठेवावा. या श्री रामकृष्णांच्या स्वतःच्याच सांगण्याप्रमाणे त्यांच्या प्रत्येक गोष्टीची व व्यवहाराची ते कशा रीतीने छाननी करीत या संबंधीने स्वामीजींच्याच तोंडून आम्ही खालील गोष्ट ऐकली आहे. 1885 सालात रथयात्रेच्या दिवशी श्री रामकृष्ण पंडित शशाधर यांची भेट घेण्यास त्यांच्या घरी गेले. त्या दिवशी परमेश्वराचा साक्षात्कार होऊन आदेश मिळालेले पुरुषच यथार्थ धर्मप्रचारास योग्य, इतर नुसते नावाचेच प्रचारक, त्यांच्याकडून काही काम होणार नाही वगैरे नाना प्रकारचा उपदेश पंडितास दिल्यावर काही वेळाने त्यांनी पिण्यासाठी एक फुलपात्रभर पाणी मागितले. त्याबरोबर टिळे लावलेला रुद्राक्षमाळा घातलेल्या एका व्यक्तीने मोठ्या थाटाने तरातरा एक फुलपात्रभर पाणी त्यांना आणून दिले. श्री रामकृष्णांनी ते फुलपात्र तोंडाकडे नेले, पण ते ते पाणी पिऊ शकले नाहीत. हे पाहून दुसऱ्या एक जणाने ते पाणी फेकून दिले व दुसऱ्या एका भांड्यात पाणी आणून ते त्यांना प्यावयास दिले. त्या भांड्यातील थोडेसे पाणी पिऊन श्री रामकृष्णांनी त्या दिवशी पंडितजींचा निरोप घेतला. सर्वांना वाटले की अगोदर आणलेल्या पाण्यात काही पडले असेल, म्हणून श्री रामकृष्ण ते पाणी प्यायले नाहीत. स्वामीजी म्हणत, त्या दिवशी मी श्री रामकृष्णांच्या अगदी जवळ बसलो होतो. त्या पाण्यात काही एक पडले नव्हते व तरीसुद्धा ते पाणी प्यायले नाहीत. याचे कारण काय असावे असे विचार करता करता माझ्या मनात आले की ते पाणी स्पर्शदोषाने अपवित्र झाले असावे. कारण मागे एकदा श्री रामकृष्ण म्हणाले होते, ज्याच्यात विषयबुद्धी प्रबल असते, जे ठगबाजी व कपट करून आपली उपजीविका चालवतात, ते स्वतःच्या फायद्यासाठी व स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी धर्माचे नुसते ढोंग वाजवून लोकांना फसवतात. अशा लोकांनी काही खाद्यपेय आणून दिल्यास ते घेण्यास मी आपला हात पुढे करत असताही तो पुढे सरकत नाही, मागेच वळतो. ही गोष्ट माझ्या लक्षात येताच त्या गोष्टीच्या सत्यासत्यतेची शहानिशा करण्यास ही योग्य संधी आहे असे पाहून मी लगेच उठलो व माझ्याबरोबर दक्षिणेश्वरी चल असे श्री रामकृष्ण म्हणत असता मला काही जरुरीचे काम आहे म्हणून गेलेच पाहिजे असे म्हणून मी तेथून उठून बाहेर पडलो. टिळेमाळा धारण करणाऱ्या त्या व्यक्तीच्या धाकट्या भावाची व माझी ओळख होती, म्हणून मी त्याला एकीकडे गाठून त्याच्या थोरल्या भावाच्या चारित्र्याविषयी त्याला विचारले. काही वेळ तर त्याने मला काहीच पत्ता लागू दिला नाही, पण अखेरीस तो म्हणाला, वडील भावाचे दोष मी कसे सांगू बरे? हे ऐकून मी समजलो की येथे खास काहीतरी पाणी मुरत आहे. पुढे त्यांच्या घरातील दुसऱ्या एका ओळखीच्या मनुष्याकडून साऱ्या गोष्टी मला कळल्या व तो मनुष्य खरोखरच वाईट वर्तनाचा आहे अशी माझी खात्री होऊन माझ्या आश्चर्याला सीमा उरली नाही. योगेंद्र हा श्री रामकृष्णांचा एक अत्यंत अनुगत भक्त होता. एक दिवस तो दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांच्या दर्शनास गेला व संध्याकाळपर्यंत तेथेच राहिला. संध्याकाळ झाली व आलेली सर्व मंडळी आपल्या घरी निघून गेली. रात्री श्री रामकृष्णांच्या सेवेस कोणीच आले नाही असे पाहून त्याने रात्री तेथेच राहण्याचे ठरवले.
रात्री 10 वाजेपर्यंत ईश्वरीय कथालाप झाल्यावर श्री रामकृष्णांनी फराळ केला व योगेंद्राला आपल्याच खोलीत निजावयास सांगून आपण स्वतःही बिछाण्यावर पडले. 12 वाजायच्या सुमारास श्री रामकृष्णांना शौचास लागली व योगेंद्राला गाढ झोप लागली आहे असे पाहून त्याला न उठवता ते एकटेच पंचवटी करून झाऊतलाकडे निघून गेले. ते गेल्यावर थोड्याच वेळात योगेंद्र जागा झाला व पाहतो तो खोलीचे दार उघडे असून श्री रामकृष्णही बिछाण्यावर नाहीत. कदाचित व्हरांड्यात फिरत असतील असे वाटून त्याने बाहेर येऊन पाहिले तर तेथेही कोणी दिसेना. पोर वय असते. त्याच्या मनात एक भयंकर संशय आला. तर मग काय, श्री रामकृष्ण नौबतखान्यात आपल्या पत्नीकडे गेले असावेत की काय? मग काय, श्री रामकृष्णांच्याही बोलण्यात आणि वागण्यात मेळ नाही की काय? या भयंकर संशय पिशाच्याने झपाटल्यामुळे योगेंद्रचे मन अत्यंत अस्वस्थ झाले व त्याने आपल्या संशयाची पूर्ण निवृत्ती करून घेण्याचा बेत केला. तो बाहेर आला व नौबतखान्याच्या दाराकडे लक्ष लावून पाहत व्हरांड्यात उभा राहिला. काही वेळाने पंचवटीच्या बाजूने जोड्याचा चरचर आवाज आला व तिकडे डोळे फिरून पाहतो तो श्री रामकृष्ण. त्याने त्याला तिथं उभा असलेला पाहून विचारले, काय रे, तू इथे उभा राहून काय करत आहेस? श्री रामकृष्णांना पंचवटीच्या बाजूने येताना पाहून व हा त्यांचा प्रश्न ऐकून योगेंद्र अगदी गोंधळून गेला व आपण हा काय भलताच संशय मनात आणला व आपण आज केवढा घोर अपराध केला असा विचार मनात येऊन त्याच्या अंगाला दरदरून घाम सुटला, पाय लटपटू लागले व त्याच्या तोंडातून एक शब्दही बाहेर निघेना. त्याच्या तोंडाकडे पाहताच इतका वेळ त्याच्या मनात कसला गोंधळ चालला होता हे सर्व श्री रामकृष्णांच्या तेव्हाच लक्षात आले व यत्किंचितही न रागवता त्याच्याकडे पाहून हसत ते म्हणाले, ठीक ठीक, साधूला दिवसा पाहावे रात्री पाहावे तेव्हाच त्याच्यावर विश्वास ठेवावा, असे म्हणून त्याला आपल्या खोलीकडे येण्यास खूण करून ते आपल्या खोलीकडे वळले. आपण आज केवढा भयंकर अपराध केला या विचाराने योगेंद्रला मात्र रात्रभर झोप लागली नाही. असो, वरील विवेचनावरून त्यांच्या शिष्य परीक्षेची व शिष्याच्या चिकित्सकपणाची थोडीशी कल्पना येईल. शिष्य गुरूंच्या परीक्षेत उतरला म्हणजे त्याचे काम झाले. मग त्याच्या उद्धाराची, त्याच्या कल्याणाची सर्व काळजी त्याच्या गुरुला लागली. अशा प्रकारे पारखून घेतलेल्या मंडळींवर श्री रामकृष्णांचे काही विलक्षण प्रेम असे. त्याची यथार्थ कल्पना करून देणे अशक्य आहे, तरी पण पुढील प्रकरणावरून त्याची थोडीफार कल्पना वाचकास येईल. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.